नगर राजगुरुनगर या ठिकाणी आलेलो आहोत. अ, सकाळी या ठिकाणी पावणे नऊ वाज- वाजायच्या सुमारा अ, सुमारास या ठिकाणी एक अ, निर्गुण अशी एक हत्या झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अ, संस्कार कोचिंग क्लासेस यामध्ये या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही प्रत्यक्षदर्शी नागरिक आहेत. आपण या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत कशा प्रकारे या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. अ, दादा, एक मिनिट, अ, आपलं नाव सांगा.
विक्रम गुंजाळ.
बर, अ, सकाळी अ, म्हणजे नेमकं काय घडलं अ, त्याच्याबद्दल आम्हाला तुमच्याकडून थोडंसं जाणून घ्यायचं.
सकाळी नऊच्या सुमारास अं, मी दुकानात, माझ्या समोर दुकान आहे स्टेशनरी. दुका दुकान उघडायच्या टायमिंगला आलो, समोर पोलिसांची गाडी होती. अं, क्लासेसमध्ये एक अं, मुलाचे वार झाले अशी बाहेर बातमी पसरल्यावर आम्ही इकडं आलो तर मुलाला इथल्या नागरिकांनी दवाखान्यात घेऊन गेले. नंतर जो आरोपी आहे, जो ज्यावेळी मुलाने वार केले तो मुलगा पोलिसांना सरेंडर केला. तर मग नंतर चौकशी झाली असता त्या मुलांनी क्लास चालू असताना काहीतरी मॅडम शेजारच्या वर्गात म्हणजे रूममध्ये गेले असता त्यांनी तेवढ्या वेळात तो प्रकार घडला. ही घटना अतिशय मनसुन्न करणारी आहे. आज शाळेच्या मुलांच्या समोर जी घटना घडली अशा घटनांवर कुठेतरी आळा बसला पाहिजे.
अ, या ठिकाणी अ, अशी एक माहिती मिळते, तो जो मुलगा होता तो अल्पवयीन होता.
अल्पवयीन, दोन्ही मुलं अल्पवयीन.
तुम्ही अ, पालकांना या घटनेतून काय संदेश देऊ इच्छिता, म्हणजे काय पालकांनी काय केलं पाहिजे?
पालकांनी आपल्या मुलांवर संस्कार म्हणणं गरजेचं आहे. बाहेर जरी क्लास लावले तरी आपले मुलं कोणत्या वेळेत क्लासला जातात, किती वेळ बाहेर असतात, किती वेळ क्लासला असतात किंवा शाळेत कोणत्या वेळेत जातात आणि अन्य वेळेत काय करतात याच्याकडे सुद्धा सर्व पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. ही अशी घटना कोणाच्याही बाबतीत घडू नये.
आता मला एक सांगा, अ, सकाळी जे क्लासमध्ये टीचर वगैरे होते, बरोबर?
बरोबर.
तर त्यांनी या ठिकाणी कुठली मध्यस्थी केली नाही का?
मध्यस्थी करण्याचा विषय, टीचर दुसऱ्या रूममधून इकडे पर्यंत त्यांनी त्या मुलावर वार केले होते असे टीचरांकडून कळले. बाकीची मुलं जेव्हा ओरडली त्यावेळेस टीचर पळत आल्या, पण लेडीज टीचर असल्यामुळं ते काही करू शकले नाही. त्यांनी बाहेर आणलं, नंतर दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
अ, या ठिकाणी आपण पाहू शकतोय, अ, जे प्रत्यक्षदर्शी होते यांनी या ठिकाणी आपल्याला अ, माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यातून एकच सिद्ध होतं, जे आपले पालक आहेत यांनी या ठिकाणी आपले जे मुलं आहेत अ, त्यांच्यावर या या ठिकाणी बारीक लक्ष ठेवलं पाहिजे. आपला मुलगा कुठं काय करतोय, कशा पद्धतीने अ, रात्री किती वाजता येतो जातो, या सर्व बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष ठेवण्याची गरज आहे. अ,